नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही ताटाभोवतीची रांगोळी शिकणार आहोत. ही अशी रांगोळी आहे ती आपण शिकणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: पांढरे मणी, लाल मणी, पिवळा मणी, कात्री, तंबूस धागा आणि सुई. चला तर मग सुरू करूया. आपल्याला पाच मणी पांढरे घ्यायचे आणि एक पिवळा. आणि पाठीमागून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आणि ह्या पूर्ण पांढऱ्या मण्यातून काढून घ्यायची. आता ह्या पांढऱ्या मण्यातून आपल्याला सर काढून घ्यायची. एक पहिला पिवळा आणि चार पांढरे. आणि असं आता आपल्याला ह्या पिवळ्या मण्यातून सहाचा गोल करायचा आहे. आता चार पिवळे मणी घ्यायचे आणि हे दोन पिवळे मणी आणि हे चार असे सहा मण्यांचा आपल्याला ह्या दोन मण्यातून सुई काढून घ्यायची. यस. आता आपल्याला ह्या पिवळ्या मण्यापर्यंत यायचं, म्हणून हा एक पिवळा आणि हा दुसरा पिवळा असा सुई अशी काढून घ्यायची. आता एक पांढरा, एक पिवळा, तीन पांढरे, एक पांढरा, एक पिवळा, तीन पांढरे असे पाच मणी ओवायचे. आणि ज्या पिवळ्या मण्यातून सुई आली त्याच तिच्या पाठीमागून आणि या पुढच्या पिवळ्या मण्यात अशी सुई पुढं ओढून करून घ्यायची. आता तीन पांढरे आणि एक पिवळा. आता किती घ्यायचे? तीन पांढरे आणि एक पिवळा. आणि हा पांढरा आणि हा पिवळा ह्या दोन मण्यातून आपल्याला सुई अशी काढून घ्यायची.
ही अशी. आता आपल्या ह्या दोन पिवळ्या मण्यात असा सहाचा गोल करायचा आहे, म्हणून आपल्याला एक दोन तीन आणि हे दोन पिवळे असे त्यातून सुई अशी पुढे घ्यायची अशी. आता परत चार पिवळे, आता चार पिवळे आणि मगासारखंच ह्या दोन पिवळ्या मण्यातून सुई अशी पुढे घ्यायची. आता परत ह्या पिवळ्या मण्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची. आता आपल्याला ह्या पिवळ्यातून इथं सहाचा गोल करायचा असं. त्यासाठी आपल्याला आधी एक पांढरा, एक पिवळा, तीन पांढरे, परत मगासारखं एक पांढरा, एक पिवळा, तीन पांढरे असे पाच मणी घ्यायचे. सुरुवातीला पाच घ्यायचे आणि हा पिवळा आणि ह्या पिवळ्या दोन मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आता आपल्याला हे दोन आहे, एक पांढरा आणि एक पिवळा आहे. आता आपल्याला तीन पांढरे आणि एकच पिवळा घ्यायचा. आधी आपल्याला तीन पांढरे ओवायचे आणि एक पिवळा ओवायचा आणि हा पांढरा आणि हा पिवळा ह्या दोन मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आणि आता परत ह्या पिवळ्यासाठी पिवळ्या मण्यापर्यंत यायचा आणि तर सहाचा गोल करायचा, सहा मण्यांचा गोल करायचा. आणि ह्या दोन पिवळ्या मण्यातून सुई काढून सहा मण्यांचा गोल करायचा. आता चार पिवळे ओवायचे. आपल्याकडं ऑलरेडी दोन आहेत, आता चार ओवायचे आणि हा पिवळा आणि हा पिवळा दोन मण्यातून सुई अशी काढून घ्यायची. आता परत आपल्याला असे करायचे दोन्ही साईडने. त्यासाठी आता आपल्याला हा पिवळा आणि ह्या पिवळा, आता मी एकदा दाखवते परत. त्यासाठी आपल्याला आधी लागणार एक पांढरा, एक पिवळा, तीन पांढरे, मगासारखंच एक पांढरा, एक पिवळा आणि तीन पांढरे आणि हा पिवळा आणि हा पिवळा दोन मण्यातून सुई आपल्याला काढून घ्यायची अशी.
धागा घट्ट ओढून घ्यायचा. आता परत तीन पांढरे आणि एकच पिवळा, तीन पांढरे आणि एक पिवळा, आणि हा पांढरा आणि हा पिवळा ह्या दोन मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला परत इथं पिवळ्याचा सहाचा गोल करायचा. त्यासाठी आपल्याला धागा असा पुढे घेऊन जायचा आणि ह्या दोन पिवळ्या मण्यातून असा काढून पिवळ्या मण्यांचा परत चार पिवळे मणी घेऊन सर्कल करायचं. हे दोन पिवळे. आता असंच आपल्याला पुढं करत जायचं. आता आपण काय केलेले, हा सहाचा पिवळ्याचा सहाचा गोल केला आणि आता हा पिवळा आणि ह्या हे दोन मण्यातून पुढे येऊन इथं आपल्याला सहाचा गोल करायचा आणि मग इथून ह्या पिवळ्या मण्यातून इथं सहाचा गोल करायचा, परत पिवळ्याचा सहाचा गोल. असं हे पूर्ण पट्टी जेवढी मोठी लागेल आपल्याला तेवढी मोठी आपण करून घ्यायची. आता मी पुढचं दाखवते. अशी आता आपण पूर्ण पट्टी करून घेतली आहे. असे तीस पिवळे तीस गोल मी असे करून घेतले आहे. आता आपल्याला अशी डिझाईन बनवायची, पुढे असं बनवायचं. त्याच्यासाठी आपण धागा ओवून घेतला आणि आता मी ह्या मण्यात धागा घेतलेला आहे. आता आपल्याला तीन लाल मणी ओवायचे, तीन लाल, आणि ह्याच मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आता आपल्याला ह्या मण्यापर्यंत जायचे म्हणून आपल्याला एक दोन तीन चार या चारही मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. ही अशी. आता आपण ह्या गोलवर आलो. हे पांढरे तीन मणी, त्याच्यातला मधला पांढरा मणी. आता आपल्याला किती नऊ लाल ओवायची. किती मणी ओवले आपण? नऊ लाल. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ. आणि हा मधला गोल सोडून द्यायचा. हा एक इथं आलो, हा मधला गोल सोडून द्यायचा आणि ह्या मधल्या गोलातला मधला पांढरा मणी इथून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची.
आणि आता आपण लगेच जर रांगोळी पुढची सुरू करायची असेल तर आपण हा गोल पूर्ण फिरून ह्या लाल मण्यामध्ये यायचं आहे. इकडून हे एक दोन पूर्ण हा फिरून घ्यायचा मणी. आता आपण हा पूर्ण गोल असा फिरून आलो आहे मागं, हा पूर्ण गोल असा फिरून आलो आहे. आता ह्या लाल मण्यातून एक आणि दोन, ह्या दोन लाल मण्यातून आपण सुई अशी काढून घ्यायची. आता आपल्याला पिवळे मणी ओवायचे. आता आठ पिवळे मणी ओवायचे. किती? आठ पिवळे ओवले आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पिवळे मणी ओवून हा मणी सोडून द्यायचा. ह्या मण्यातून सुई आली आहे, या दुसऱ्या मण्यात लाल, हा तिसरा लाल मणी सोडून ह्या चौथ्या लाल मण्यातून सुई आपल्याला अशी इकडे घ्यायची आहे, ही अशी. आता आपल्याला नऊ पिवळे मणी ओवायचे. किती ओवायचे? नऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता नऊ ओवले. आता तसं मगासारखं हा आता एक दोन तीन चार पाच, हा पाचवा मणी सोडून ह्या सहाव्या मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. म्हणजे हा मधला एक मणी सोडून त्याच्या पुढच्या मण्यात. आता परत आता आठ मणी ओवायचे.
आता परत आपण आठ मणी ओवले आणि ह्या हा सोडून द्यायचा मधला आणि त्याच्या पुढच्या मण्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढून घ्यायची. हे असं. आता आपल्याला परत ह्या मण्यात यायचं, इथे यायचं आपल्याला. त्यासाठी आपल्याला आता पूर्ण असं फिरून यायचं आहे. त्यासाठी आपल्याला धाग्यातनं पूर्ण धागा असा फिरून घ्यायचा आहे गोलातनं. हा पूर्ण गोल आहे ना, तर पूर्ण गोल याच्यातून असं फिरून पुढे यायचं असं. आता आपण याचा पूर्ण असं फिरून आलो आहे. आता हा दोन लाल मणी गुंता झाला आणि हे पिवळे चार मणी, एक दोन तीन चार, अशा नाही चार नाही तीनच, तीन मण्यातून सुई आपल्याला अशी नाही चार मण्यातून नाही पाच मण्यातून घ्यायची. एक दोन तीन चार पाच असे पाच मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आता आपल्याला दोन लाल मणी होऊन एक दोन तीन चार हा चौथ्या मण्यातून सुई अशी काढून घ्यायची, ही अशी. आता ह्या पिवळ्या मण्यातून सुई आपल्याला काढून घ्यायची, चौथा आणि आता हा पाचवा पूर्ण मण्यातून. आता तीन लाल मणी ओवायचे आणि ह्या मण्यातूनच सुई अशी काढून घ्यायची. आता हा पुढचा पिवळ्या मण्यातून धागा पुढे न्यायचा आणि आता दोन लाल मणी ओवायचे.
आणि हा एक दोन तीन आणि ह्या चौथ्या मण्यातून अशा काढून घ्यायचं. हे असं झालं. आता आपल्याला पुढं न्यायचं आहे, तर फिरून ह्या चारही पिवळ्या मण्यातून धागा फिरून पुढे जायचं आहे आपल्याला. आता हे दोन लाल आणि हे पुढचे दोन पांढरे आणि हे परत दोन पांढरे, आपण असं ह्या मण्यापर्यंत असं फिरून आलो आहे. पूर्ण इथून असं फिरून इथे आलो. आता आपल्याला तीन लाल मणी ओवायचे, जसे आपण इथं ओवले तसे. आता तीन लाल घ्यायचे आणि ह्याच मगासारखं ह्याच लाल मण्यातून असं पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची ही अशी. आता आपल्याला ह्या पांढऱ्या मण्यावर फूल बनवायचं आहे असं. तर त्यासाठी आपल्याला फिरून जावं लागेल. हे इथे आलो आपण आता ह्या मण्यातून इथे. आता आपल्याला हे सेम असं बनवायचं, त्यासाठी आपल्याला आता नऊ लाल मणी घ्यायचे. किती मणी घ्यायचे? नऊ. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ. नऊ लाल मणी घेऊन हा मधला गोल सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या गोलातनं सुई आपल्याला पुढं न्यायची आणि परत हा गोल असा फिरून यायचा. परत हा आपण गोल पूर्ण फिरून ह्या लाल मण्यामध्ये या दोन लाल मण्यातून सुई काढून घ्यायची. आता आपल्याला परत मगासारखंच करायचं, त्यासाठी आठ पिवळे मणी घ्यायचे. आठ पिवळे मणी घेऊन हा हे दोन हा तिसरा सोडून ह्या चौथ्या लाल मण्यातून आपल्याला सुई अशी काढून घ्यायची. आता परत नऊ मणी ओवायचे.
नऊ मणी ओवून परत मगासारखं हा मधला मणी सोडून त्याच्या पुढच्या मण्यातून सुई आपल्याशी काढून घ्यायची. आता परत आठ मणी ओवायचे. आठ मणी ओवायचे आणि हा मणी सोडून ह्या पुढच्या मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आता आपल्याला फिरवून आणावं लागेल मगासारखंच. आता पूर्ण हा गोल फिरवून इकडून असं जायचं, आपल्याला खाली जायचं. त्यासाठी आपल्याला धागा असा फिरून घ्यावा लागणार.
उडाला.
असं फिरून आलो आहे. आता या पाच पिवळ्या मण्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची. आता सरळ एक दोन तीन चार आणि हा पाचवा, असे पाच मण्यातून आपण सुई काढून घेतली. आता परत दोन लाल होऊन हे चार तीन मणी सोडून ह्या चौथ्या मण्यातून सुई आपल्याला अशी पुढे घ्यायची. आता हा पिवळा पुढचा मण्यातून पुढे घ्यायची सुई. आता तीन लाल आणि ह्याच पिवळ्या मण्यातून सुई अशी काढून घ्यायची. आता पुढच्या पिवळ्या मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची आणि दोन लाल ओवायचे आणि हे तीन मणी सोडून हा चौथा मण्यातून आपल्याला सुई अशी काढून घ्यायची. हे असं पुढं तुम्ही पूर्ण पट्टीला असं करून घ्यायचं आणि असं करत आता हा धागा असा आपल्याला परत पुढे न्यायचा ह्या गोलात. असंच तुम्ही कंटिन्यू करत जा. ही आता माझी अशी रांगोळी सर्व पूर्ण झाली आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.